न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur taluka chemist and druggist association आणि प्रतिभाताई पवार कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक फार्मासिस्ट दिवसाच्या निमित्ताने भव्य फार्मासिस्ट रॅली काढत वाढती व्यसनाधीनता आणि नशामुक्ती जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आले. जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त shrirampur taluka chemist and druggist association आणि प्रतिभाताई पवार कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमाने shrirampur शहरातून गिरमे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आझाद मैदान shrirampur अशी भव्य रॅली काढत पथनाट्य सादर करत बेकायदेशीररित्या मिळणारे ऑनलाईन इंजेक्शन औषधे, त्यापासून होणारे दुष्परिणाम याची
त्यांना कोण कोणीही थांबवायला तयार जात आहे.
अरे, ऑर्डर आली.
जनजागृती करण्यात आली.
त्यांना कोण थांबवणार आहे? त्यांना कोणीही थांबवायला तयार नाहीये आणि आपला समाज हा नशेच्या आहारी जात आहे. प्लीज.
अरे, ऑर्डर आली.
कोणत्या गोळ्या आहेत सर?
अगं, त्या नाही का त्या झोपेच्या.
पण सर, ते आपण डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय मेडिसिन्स देऊ शकत नाही ना?
अगं, काही नाही, ऑनलाईन सगळं चालतं. तू जा, त्या गोळ्या घेऊन ये. फायदेशीर राहील.
पण मला या गोळ्या पाहिजे.
सॉरी मॅम, तुम्ही डॉक्टरांचे एक व्हॅलिड प्रिस्क्रिप्शन घेऊन या आणि मग या गोळ्या घेऊन जा. मी तुम्हाला द्यायला तयार आहे.
पण मी पैसे देते, तुम्हाला फुकट नाही मागत आहे.
मॅम, सॉरी, पण मी नाही देऊ शकत तुम्हाला.
तुम्ही नका शिकू मला, द्या ते इकडे.
सर्व केमिस्टला जे मार्केटमध्ये
काय ग, भेटल्या का गोळ्या? नाही ग, ते म्हणताय की डॉक्टरच्या चिठ्ठीशिवाय गोळ्या देऊ शकत नाही. असंच करतात हे मेडिकल वाले. मेडिकल मध्ये गेली होतीस तू? मग गोळ्या घ्यायला कुठे जाणार? आजकाल ऑनलाईन सगळं काय भेटलं घर बसल्या. तू ऑनलाईन काय मागवतेस? गोळ्या पण ऑनलाईन भेटतात. मला वाटलं की कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण याच वस्तू ऑनलाईन घेऊ शकतो. भेटतात ना. मी तुला ऑनलाईन ऑर्डर करायला शिकवते. शिकव बघू. औषध घेऊ नका.
ऑनलाईन फार्मसी आपल्याला सुविधा देतात, पण त्यामध्ये तेवढीच रिस्क पण असते. आपल्याला माहित नसतं समोरचा माणूस फार्मसिस्ट आहे का नाहीये, त्यांच्याकडे व्हॅलिड लायसन्स आहे का नाहीये. त्यामुळे आपण ऑनलाईन फार्मसी थ्रू गोळ्या घेण्याआधी विचार करावा आणि हे बेकायदेशीरपणे चालणारे ऑनलाईन फार्मसी आपण अ,
बेकायदेशीररित्या जे ऑनलाईन औषधं, इंजेक्शन्स उपलब्ध होतात आणि त्याचे जे दुष्परिणाम होतात त्याच्यातून जनजागृती करण्यासाठी आज हा कार्यक्रम आणि रॅली आयोजित केलेली आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. तुम्ही एक समाजातून एक पुढं पाऊल टाकलंय आणि या बेकायदेशीर ऑनलाईन जे उपलब्ध होतात औषधं किंवा समक्ष सुद्धा जर कोणी फार्मसिस्ट विदाऊट प्रिस्क्रिप्शन तुम्हाला जर तसे औषधं कोणी करत असेल त्याच्याविरुद्ध सुद्धा सर्वांनी एकत्र येऊन कार्य करावं. आणि आपण जो आज हा उपक्रम राबवला आहे, भविष्यात याचा वाढत वाढत जाऊन समाजाला त्याचा खूप चांगला फायदा हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा अभिनंदन करतो.
यावेळी shrirampur taluka chemist and druggist association आणि प्रतिभाताई पवार कॉलेज ऑफ फार्मसीचे पदाधिकारी, सदस्य, विद्यार्थी, शिक्षक तसेच shrirampur शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फार्मसी कॉलेज ऑफ फार्मसीचे आलेले आहेत तर प्लीज. फार बरं वाटलंय सगळ्यांना एकत्र पाहून.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.
फार्मसी प्रोफेशनला आपल्याला खरंच महत्व द्यायचं आहे. लोकांना फक्त.